आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री नामदार रक्षा खडसे यांच्या उपस्थितीत नेवासा तालुक्यात कार्यकर्ता संवाद बैठक संपन्न झाली आहे.
आलेली आहे आणि म्हणून कालपासनं मी नगर जिल्ह्यातले सगळे विधानसभेमध्ये जाऊन तिथल्या स्थानिक लोकांशी, पदाधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा करतोय. संघटनेच्या दृष्टिकोनातनं आपली कशी तयारी आहे किंवा इथल्या स्थानिक अडचणी काय आहे या सगळे विषय समजून घेऊन त्याची नोंद करून प्रदेशाकडे आम्ही हे पाठवणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आजची आपली बैठकसुद्धा इथे झालेली आहे. आपले आमदार बाळासाहेब तसेच आपले जिल्हा अध्यक्ष इथे विठ्ठलराव, सगळे पदाधिकारी, आपले स्थानिक सगळे पदाधिकारी आज या बैठकीमध्ये उपस्थित होते. आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या तळागाळापर्यंत कशा पोहोचतील याच्यासाठी सुद्धा आज नियोजन आम्ही करायला लावलेलं आहे.
आज राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आज एक उमेदवार या ठिकाणी तयारीला लागल्याचं सांगतो आहे, तर त्याबद्दल काय सांगणार?
ते बघा, आता मी असंच सांगेल ह्या संदर्भामध्ये इच्छुक किती जण असू शकतात, पण शेवटी निवडणुका ह्या महायुतीमध्येच लढल्या जाणार आहे. तिघं पक्ष एकत्रच लढणार आहे आणि ही जागा आधीपासनं भारतीय जनता पार्टीच लढवत आलेली आहे, तर नक्कीच ही जागा पुढे पण भारतीय जनता पार्टीच लढवेल.
पण त्या पक्षाची नाराजी पुढील काळात आपण कशी दूर करणार?
नाराजीचा विषय नाही बघा, एकदा वरच्या नेत्यांनी सांगितल्यानंतर नाराजीचा विषय येत नाही. आज प्रत्येक कार्यकर्त्याला म्हणजे तो शिंदे गटाचा असो किंवा अजितदादाच्या गटाचा असो किंवा भारतीय जनता पार्टीचा असो, सगळ्यांना मिळून काम करायचं आहे आणि विधानसभेमध्ये महायुतीच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्या.
आज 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 भारतीय जनता पार्टीला नेवासा तालुक्यामध्ये कमकुवत म्हणून आज ओळखलं जातं इथं, तर त्या पद्धतीने कसे बळ देणार?
कमकुवत नाहीये भारतीय जनता पार्टी, कमकुवत नाहीये. आपण आधी सुद्धा बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीचं खूप चांगलं संघटन इथे मजबूत आहे आणि त्या मजबूतीच्या संघटनेच्या धर्तीवर आज विधानसभा आम्ही लढू. चला, काय फोटो घ्यायचे का?
शेवटचा प्रश्न आहे, आज बाळासाहेब मुरकुटे की विठ्ठलराव लंघे?
हो, आज बैठक फक्त रचनेच्या संदर्भात आहे, आज काय उमेदवार ठरवायला नाही आलोय आम्ही.